हाय, नमस्कार माझी यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही? बरी असणार आणि मी पण बरी आहे. माझं लई दिवस झाले लॉंग व्हिडिओ नाही, कारण की कसं आहे, लॉंग व्हिडिओ बनवायला खूप वेळ लागतो, तुम्हाला पण माहिती आहे. आणि आता खूप गडबड असते सकाळी किंवा दुपारी कामाची, तर मी ते काही व्हिडिओ बनवायला मला टाईम भेटत नाही. आणि घरी गेल्यावर मग खूप आवाज वगैरे असतो आपल्या घरामध्ये, पंखे वगैरेचा. तर माझ्या घरामध्ये तर खूप पंखेचा आवाज असतो किंवा असा शोर शराबा असतो, तर व्हिडिओ काढायला भेटत नाही. तर आज आपण आजींच्या इथंच आहेत. मी आजींच्या इथं आता दुपारचं जेवण बनवायला लागले ना, तर मी म्हटलं चला बाबा आज आता बोलता बोलता व्हिडिओ पण होईल आणि स्वयंपाक आपला बनवते. शिंदी जेवण बनवते मी आता. शिंदी जेवण कसं आहे, शिंदी जेवण आपल्याला येत नाही मराठी लोकांना, तरी पण मी बनवते. मराठी लोकांना आपल्याला मराठी जेवण माहिती आहे, बिना तेलाचं. तेल म्हणजे कमच खातो आपण. हे लोकांना कसं तळून वगैरे भाज्या पाहिजे आणि अशा सुक्या पातळ वगैरे नको आहे. मिरची कम, आजींना मिरची कम लागते, हे दुसरे तर खातात, मीडियमच खातात. पण कसं आहे, हर समाजाचं वेगळं वेगळं जेवण असतं आणि हर सम त्यांचे जे जे आपण समाजाचे असलो ना, त्याच समाजाचं जेवण आपल्याला टेस्ट लागतं. आणि त्या लोकांनी बो जर दुसरं जेवण केलं तर एक दिवस चांगलं वाटतं, पण दुसऱ्या दिवशी त्यांना ते बरं वाटत नाही. कारण की कसं आहे, <laughs> ज्याची त्याची खायची पद्धत असते. तर आज मी बनवते फ्लावर, फ्लावर आणि बटाटे, फ्लावर आणि बटाटे बनवते. तर आता त्यांची पद्धत मला त्या आंटीने सांगितली. थोडंसं म्हणजे कसं गरम पाणी असतं ना, त्याच्यामध्ये थोडं काढून घेतले हे फ्लावर गरम पाणीमध्ये. बघा, तर थोडीशी गरम पाण्यामध्ये काढून घेतले, म्हणजे ते जेणेकरून त्याच्यामध्ये छोटे छोटे किटाणू असतात ते दिसत नाही. मग मी थोडं गरम पाणी केलं आणि त्याच्यात थोडंसं मीठ टाकून दिलं, म्हणजे कसं ते मिठानं मिठाने सगळं किटाणू वगैरे असतात ते पण हे होतात आणि चव पण येते ना. काही पण आपण उकडून बनवतो ना, म्हणजे असं पा गरम पाण्यात टाकलं आणि त्याच्यात मीठ टाकायचं, ते जे जीवजंतू असतात ते पण मरतात आणि यांना ती आतून चव येते. काही बी पदार्थ आपण जर ते बनवत असलो तर ते गरम पाण्यामध्ये म्हणजे हे थोडं म्हणजे शंभर टक्के गरम पाणी केलं आणि त्याच्यात टाकलं, पाच मिनिटात लगेच काढून घेतले. आता मी काय करणार, त्यांनी काय सांगितलं मला, आम्हाला डायरेक्ट आता तू तळ, तर ते तळायचे. बघू शकतात मी कढई ठेवलेली आहे इथं. आता हे कढईमध्ये ना तेल टाकायचं.
आणि मी कमच तेल टाकणार आहे, मी काही भरपूर तेल टाकणार नाही आहे. आणि हे थोडंसं असं परतवून घेईल, जेणेकरून त्यांना वाटलं पाहिजे की बाबा तळून झालं. त्यांनी तर सांगितलं अर्धी कढई तेल टाक आणि अर्धी कढई तेल टाकून त्याच्यामध्ये हे कर, फ्राय कर. पण आता बघा, हे पेशंट आहे, पेशंटला तर खायची आपण हे केलं पाहिजे, त्यांची ठीक ठेवली पाहिजे. त्यांना खायला भरपूर आहे, पण उद्याच्याला काही त्रास झाला तर हॉस्पिटलमध्ये कोण घेऊन जाईल? एक तर ते एकट्या राहतात, आहे का नाही? हे असं थोड्याशा तेलामध्ये असं परतवून घेते मी हे सगळं, त्यांना माहिती पडेल की बाबा हा तळते. असं परतवून घेणार मी हे थोडंसं. आणि मग मी काय करणार आता, हे टमाटे आहेत ना, दोन टमाटे घेतले आणि ती मिक्सरला लावून घेते. मिक्सरला लावून घेते म्हणजे त्याची पेस्ट बनेल. त्यांना कसं मी तुम्हाला दाखवलं ना, हे शिं त्यांनी जशी मला सांगितलेली ती पद्धत मी तुम्हाला दाखवते, जरा पूर्ण व्हिडिओ बघा तुम्ही. तर कधी आपण असं म्हणजे पेशंटची फरमाईश जी असते ना ती करावं लागते. पेशंट केअरच्या कामामध्ये सगळं आपल्याला असं ना त्यांच्या मनासारखं राहावं लागतं, तेव्हा ते बरे पण होतात आणि चिडचिड पण नाही करत. तर मी तर त्यांना विचारूनच सगळं करते बाबा. कसं आहे, ते खुश राहणार तेव्हाच आपल्याला काम पण करू करायला बरं वाटत नाही. तर ते सारखे सारखे आजारी पडले तर आपल्याला पण त्रास होतो. पेशंट केअर करताना आजारी नाही झालं पाहिजे आपल्या ड्युटीमध्ये पेशंट. ते सारखे आजारी झाले ना मग ते उठत नाही, बसत नाही, मग त्यांना उचला बसावा, मग ते आपल्यालाच त्रास होतो. त्याच्यासाठी ना मी त्यांची केअर करत असते. तुम्ही पण जर पेशंट केअरचं काम करत असतील ना तर केअर करत राहा आपल्या पेशंटची, म्हणजे जेणेकरून आपल्यालाच त्रास नको व्हायला. असं परतवून घेतलं मी. तेव्हा तुम्ही बघू शकता हे लालसर झालेत आता असे.
अशी लालसर झाली. ते कसं त्याचं कच्चं पण गेलं ना, त्यांचं पण बराबर आहे. त्यांना जे खाया प्यायची पद्धत आहे त्यांची, ती खाणार पिणारच, पण आपण त्यांची पद्धतमध्ये थोडं केलं तर अजून खुश होतात ते. शिंदी आहेत आजी, त्यांच्या हिशोबाने मी परतवून घेतलं. तर हे दोन पाच दहा मिनटात एकदम म्हणजे ग्रुप ग्रुप होऊन जातील एकदम मस्त. चव पण लागतात खायला, तसं काय नाही. तर हे थोडंसं मीठ, त्याच्यात मीठ घातलंय म्हणून मी थोडंच मीठ घालणार याच्यात आता. साधी आणि सिंपल, साधं बनवायचं आहे जेवण, खूपच साधं खातात ते आजी. फक्त त्यांना काय ते चव आली पाहिजे. आणि एक सांगते तुम्हाला, आपण हे टमाटे मिक्सरला लावलं नाही ना तरी जमतं, पण त्या आजींच्या तोंडामध्ये ना जरा पण टमाट्याचं छिलकं आलं ना लगेच करतात, म्हणून मला हे असं करून घ्यावं लागतं. काय करणार, मला सांगितलं ना मी मगाशी की त्यांच्या मनासारखं राहावं लागतं, तसंच मनासारखं राहण्यासाठी मला हे सगळं करावं लागतं. तर बघा, बघू शकतात मी आता हे प्लेटमध्ये काढून घेते. असं असं झाले बघा, दाखवते मी तुम्हाला. हे बघा, अशी कलर अशी आली त्याची कलर, म्हणजे कसं कढईमध्ये दाखवते ना मी, तिथे बरोबर दिसते. असा कलर आला पाहिजे त्या फुलावरला. आणि फुलावरला कलर आला ना मग आंटीला वाटेल हा तळून टाकलाय, पण मी डीपमध्ये एकदम असं डीप पा तेल टाकून नाही तळलं, थोडंसं तेल जितकं भाजीला आता त्याच्यातच मी भाजी बनवून घेणार आहे. असं असं आहे ते. काय करतात आता मी याच्यातनं जिरा, मोहरी आणि कढीपत्ता आणि कोथिंबीर त्याच्यात टाकणार आणि एकच मिरची आखी टाकणार, म्हणजे मग ते तिखटच होणार नाही, त्यांना तिखट लागणारच नाही. असं करते. आजचा बेत त्यांचा फ्लावरची भाजी बनवायची बेत आहे. बघा हे असं झालं. टमाट्याचा पेस्ट आणि वगैरे टाकलं ना तर लाल करायचं ते, त्यामध्ये काहीच नाही आता टाकलं मी, मीठ आणि टमाटे आणि हे हिरव्या मिरच्या आणि थोडंसं राई असं आपलं बनव. थोडासा भाजी मसाला, जिरं पावडर आणि हळद आणि हळद हे तिघं वस्तू टाकते. झाली.
आजींना तिखट आवडत नाही म्हणून हे सगळ्या वस्तू अशा थोड्याशा टाकायच्या. आणि हे असं हे बघा किती छान एकदम म्हटलं टमाटे खूप चांगले शिजून गेले आणि त्याची चव पण येणार टमाट्यांची. थोडासा धनिया पावडर टाकून द्यायचा. ते तेलातच सगळं परतवायचं, कसं आहे पाणी नाही टाकायचं, तेल आणि जे तेल मी हे केलं होतं ना त्याच्यातच करायचं ते सगळं. चांगलं पाणी हे सगळं टमाट्याचं पाणी सुटलं ना त्याच्यानंतर टमाट्याचं पाणी सुटल्यानंतर ना खूप चांगलं म्हणजे अशी हे होते, मस्त छान एकदम हे झालं. मी तुम्हाला दाखवते थांबा किती छान ते म्हणजे त्या आजींची हे झाले, ते खातील पण आणि त्यांना चव पण वाटेल आणि पोट पण भरणार ना. आता काही बायका काय करतात, एकटे लोक असले ना, एकटा आजा आजी आजी किंवा आजोबा असले ना त्यांची केअर व्यवस्थित करत नाही. आपले आपल्या तालामध्ये असतात, केव्हा पण येतात, त्यांना जेवण दिलं नाही दिलं, काही वेळावर काय दिलं नाही दिलं, पैसे घेतो ना आपण, तर ते काम केलं पाहिजे, असं नाही केलं पाहिजे. पण भरपूर बायका अशा भरपूर करतात, मला तर ते आवडतच नाही. अशा म्हाताऱ्या माणसाचा तळतळा नाही घेतला पाहिजे कोणी पण. कसं आहे, कोणीतरी त्यांचे घरचे लोक आपल्याला काळजीपूर्वकच आपल्या आपल्या भरोसे सोडतात ना, मग आपण त्यांचा भरोसा नाही तोडला पाहिजे. मीठ पण वगैरे सगळं व्यवस्थित टाकून झालं. आता बघा, हे बघा अशी भाजी झाली आजींची. आणि एकदम साधी पद्धतीने बनवलेले आहे, म्हणजे जसं आजींना पेशंटच्या हिशोबाने. आजचा ब्लॉग.